चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनल मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच्या घडीचं सांगायचं झालं म्हणजे भारताचे जे उपराष्ट्रपती त्यांची निवडणूक या ठिकाणी पार पडली आणि उपराष्ट्रपतींची निवडणूक येत्या 9 सप्टेंबरला म्हणजे 2 दिवसापूर्वी उपराष्ट्रपतीची निवडणूक पार पडली आणि या देशाला 15वे नवीन उपराष्ट्रपती मिळालेले आहेत आपल्याला, का ज्यांचं नाव आहे CP Radhakrishnan. मित्रांनो, आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पेपरला कात्रणं वाचले, सगळं झालं, मात्र हा थोडासा एक महत्वाचा 5-1 मिनिटाचा व्हिडिओ आहे का ज्या माझ्या तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत अद्यापही काही माहिती पोहोचते नसेल त्याच्यापैकी, आणि हा जी माहिती तुम्हाला माहिती आहे त्याच्यात थोडीशी भर टाकण्याची ही जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. महत्वाची माहिती देणार आहे, एकदम छोटं एक 5 मिनिटं वेळ काढून हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुमचे कमीत कमी 1 ते 2 मार्क या व्हिडिओच्या माध्यमातून उपराष्ट्रपती संदर्भातले क्लिअर होतील. कारण की इथून पुढचं वर्षभर कोणती परीक्षा असो तुम्हाला उपराष्ट्रपती पदावरती या ठिकाणी प्रश्न येणार म्हणजे येणार, त्यात काही शंका नाही. चला तर मग मी जास्त उशीर न करता उपराष्ट्रपती पदाला आपल्या सुरुवात करतो आणि त्याच्यातले तुम्हाला कन्फ्युज असणारे काही क्वेश्चन त्याचं पण क्लिअरिफिकेशन करतो. आता पहा, भारताचे 15वे उपराष्ट्रपती, भारताचे 15वे उपराष्ट्रपती इथे मात्र बऱ्याच मुलांनी मेसेज केले का सर काही ठिकाणी 17वे दाखवते. मित्रा, 15 आणि 17 यातला फरक काय हा समजून घे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना 17 वाटतात किंवा ज्यांनी टीव्ही वरती 17 पाहिले त्यांनी लक्ष द्या. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचं म्हणजे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि मोहम्मद हमीद अन्सारी, लक्षामध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि मोहम्मद हमीद अन्सारी हे दोन व्यक्ती दोन वेळा उपराष्ट्रपती झालेले आहेत. म्हणजे काही वेळेला काय केलं जातं, काही व्यक्ती, काही मीडियावाले, काही चॅनलवाले, काही शिक्षक सांगताना पदानी सांगतात आणि काही व्यक्तींनी सांगतात. आज रोजी CP Radhakrishnan हे जे आहेत हे व्यक्ती 15वे झालेत, भारताचे उपराष्ट्रपती म्हणून 15वे व्यक्ती. मात्र ज्यांनी ज्यांनी 17वे वाचलं त्यांनी लक्षात ठेवायचं की हे 17वे पद आहे, म्हणजे त्या पदावर बसणारी व्यक्ती 17वी येते, म्हणजे त्या पदाचा क्रम केला तर तो 17वा आहे. लक्षामध्ये, म्हणजे त्या पदावर बसणारी व्यक्ती 15वी, सॉरी पदावर बसणारी व्यक्ती 15वी, म्हणजे ते पद भूषवणारी व्यक्ती 15वी, पण त्या पदाचा जर क्रम केला तर ते पद किती नंबरचं आहे, 17व्या नंबरचे. का 17व्या नंबरचे? मोहम्मद हमीद अन्सारी आणि CP Sarvepalli Radhakrishnan हे दोनदा झालेले. ओके, ठीक आहे, चला पुढे पाहूया आता. सगळ्यात महत्वाचं म्हणजे CP Radhakrishnan यांचं पूर्ण नाव चंद्रपुरम पोन्नास्वामी राधाकृष्णन, लक्षात ठेवा, अतिशय महत्वाचं आहे. चंद्रपुरम पोन्नास्वामी राधाकृष्णन त्यांचं पूर्ण नाव आहे. आता सगळं माहिती पण नावाचा गडबड नको. आणि हे कुठले आहेत मित्रांनो, तिरुप्पर, तामिळनाडू मधले ते, का ज्यांचा 20 ऑक्टोबर 1957 ला जन्म झाला होता, तिरुप्पर या ठिकाणचे ते आहेत. मित्रांनो, CP Radhakrishnan आणि बी सुदर्शन रेड्डी यांच्यामध्ये ही निवडणूक पार पडली. NDA आघाडीचे सॉरी इंडिया आघाडीचे उमेदवार होते, म्हणजे विरोधी पक्षाचे उमेदवार होते बी सुदर्शन रेड्डी आणि सीपी राधाकृष्णन. आणि हे मी शिकवत असताना 4 दिवस आधी ज्या दिवशी उमेदवारी घोषित झाली सीपी राधाकृष्णन यांना, त्या दिवशी सांगितलं होतं की विजय हा सीपी राधाकृष्णन यांचा आहे, कारण की त्यांच्याकडे 417 हे वैध मत होते, त्याच्यामुळे विजय त्यांचाच होता, साहजिक आहे. मित्रांनो, आता पात्रतेच्या बाबतीत तो भारताचा नागरिक असावा, त्याचं वय 35 असावं, तो 35 असावा, सगळ्यांना माहिती आहे भारताचा नागरिक. पण अजून एक पात्रता लक्षात ठेवा, तो राज्यसभेचा सदस्य होण्यास पात्र असावा. तो सदस्य असतो का राज्यसभेचा? नसतो. तो राज्यसभेचा अध्यक्ष असतो, मात्र राज्यसभेचा अध्यक्ष असून देखील तो राज्यसभेचा सदस्य नसतो उपराष्ट्रपती. मात्र त्यांच्या अंगी या दोन सोबत ही एक पात्रता असणं गरजेचं आहे का तो राज्यसभेचा सदस्य होण्यास पण काय असणं गरजेचं आहे, पात्र असणं गरजेचं आहे. मित्रांनो, आता थोडक्यात त्यांच्या कलमांबद्दल विचारपूस करू आपण, कारण की सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही जी कलम आहेत बाळांनो लक्षात ठेवा, ही जी कलम आहे फार महत्वाची आहे. मित्रांनो, कलम 63 भारताला उपराष्ट्रपती हे पद असणं अनिवार्य, अनिवार्य शब्द वापरलाय म्हणजे भारतामध्ये उप असणार एकच पद आहे फक्त, नीट लक्ष द्या, उप असणार एकच पद आहे भारतामध्ये, ते म्हणजे उप असणार एकच पद अधिकृत आहे भारतामध्ये, ते म्हणजे उपराष्ट्रपती. तुम्हाला उपपंतप्रधान आहे का भारताला आता? नाही. उपमुख्यमंत्री असला नसला काही गरज नाही, उप अध्यक्ष असले नसले काही गरज नाही, मात्र उपराष्ट्रपती एकमेव पद असते का जे विधायक पद आहे, घटनात्मक पद आहे भारताचं, त्याच्यामुळे ते अनिवार्य भरणं हे अनिवार्य असतं. म्हणूनच राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे पद कायम रेग्युलरली त्या ठिकाणी असतं. मित्रांनो, कलम 63 भारताला उपराष्ट्रपती असावा. आणि लक्षात ठेवा, कधी पण तुम्हाला विचारलं ना राष्ट्रपती कलम काय, तुम्ही लगेच सांगता लक्षामध्ये, राज्यपाल कलम काय लगेच सांगता, पंतप्रधान कलम काय लगेच सांगता, पण लक्षात ठेवा त्यांचं जे कलम सांगतं त्याच्यामध्ये फक्त त्यांचा असावा, भारताला एक पंतप्रधान असावा, भारताला एक राष्ट्रपती असावा, राज्याला एक मुख्यमंत्री असावा, अशा पद्धतीने असते. त्याची खरी जी काही प्रक्रिया आहे ती पुढच्या कलमांमध्ये असते. मग कलम 64 काय सांगते मित्रांनो आपल्याला, उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. मित्रांनो, पदसिद्ध हा अध्यक्ष याचा खरं तर आपण लेक्चर वगैरे काही घेत नाही जास्त, आणि आपण डिजिटल बोर्डवर नाही शिकवते, साधा बोर्ड आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं, असणं आणि दिसणे यात फार फरक आहे. तुम्हाला दिसणं महत्वाचं नाही, असणं महत्वाचं आहे. मी जे काय सांगतो साधन आणि साध्यामधला फरक समजून घेतला पाहिजे. साधन महत्वाचं नाही, त्यातून साध्य काय होतं हे फार महत्वाचं असतं. त्याच्यामुळे जी काय माहिती सांगतो ती व्यवस्थित ऐका, फक्त ऐकले तरी चालेल. ओके, उपराष्ट्रपती राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. आता पदसिद्ध म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध म्हणजे त्या पदासाठी निवडणूक लढावी लागत नाही. कोणत्या? ज्याचे पदसिद्ध आहेत. म्हणजे आता उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढली, ते निवडून उपराष्ट्रपती म्हणून आले, त्यांनी राज्यसभे अध्यक्षाची निवडणूक लढली का? त्यांनी राज्यसभे पदासाठी अर्ज भरला होता का अध्यक्ष पदासाठी? नाही. म्हणजे तिकडं निवडून आले आले ऑटोमॅटिक इकडं. म्हणजेच फॉर एक्झाम्पल मी कायम सांगत असतो का जिल्हा पंचायत समितीचे सर्व सभापती हे त्या जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे पदसिद्ध सदस्य असतात. मग ते निवडणूक कोणती लढतात? पंचायत समितीची. पण सदस्य कुठले होतात?
जिल्हा परिषदेचे. म्हणजे हे काय असतं? पदसिद्ध, म्हणजे त्या पदासाठी परत निवडणूक घ्यायची गरज नाही. पुढे पहा, कलम 65 आहे मित्रांनो, राष्ट्रपती जर अनुपस्थित असेल, राष्ट्रपती जर अनुपस्थित असेल तर त्यांच्याऐवजी उपराष्ट्रपती हे काम पाहत असतात. लक्षात ठेवा, राष्ट्रपती जर अनुपस्थित असेल तर उपराष्ट्रपती ते काम पाहतात आणि दोघेही जर अनुपस्थित असेल तर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश ते काम पाहतात. आतापर्यंत भारताच्या इतिहासामध्ये एकदा असं झालेलं आहे, 1969ला राष्ट्रपती एकांनी निधन झालं पदावर असताना दुसऱ्यांनी पुढील राष्ट्रपती पदाची निवडणूक लढायची होती म्हणून त्यांनी राजीनामा दिला. दोन्ही पद सोबत रिक्त झाले. त्यावेळेस एम हिदायतुल्ला हे भारताचे सरन्यायाधीश होते, त्यांनी काय केलं होतं, भारताचे राष्ट्रपती म्हणून काम पाहिले. एकदा ही घटना घडलेली. त्याच्यानंतर कलम 66 काय सांगते? उपराष्ट्रपतीची निवडणूक. मग आता तुम्हाला जर परीक्षेत प्रश्न आला उपराष्ट्रपती पदाची निवडणूक कलम सांगा, तुम्ही सांगणार का लगेच 63? नाही. कलम काय आहे त्याचं मित्रांनो? 66 कलम आहे. 67 एक आहे मित्रांनो, उपराष्ट्रपतीचा राजीनामा. उपराष्ट्रपती आपला राजीनामा राष्ट्रपती यांच्याकडे देऊ शकतो. त्याच्यानंतर कलम 67 दिसत नसेल तुम्हाला खाली कदाचित, उपराष्ट्रपतीचा कार्यकाल. मित्रांनो, उपराष्ट्रपतीचा कार्यकाल हा 5 वर्षाचा आहे. आता तुम्ही म्हणशाल सर जगदीप धनखड यांनी मधीच राजीनामा दिला होता, मग आता उरलेल्या कालावधीसाठी राहतील की नाही? यांना परत पूर्ण कालावधी हा 5 वर्षाचा मिळणार आहे. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत ते पदावरती राहू शकतात. आणि लक्षामध्ये, आणि पद रिक्त झाल्यास कलम 68 काय सांगते का, पद जर रिक्त झालं तर तुम्हाला 60 दिवसाच्या आत निवडणूक घेणं त्या ठिकाणी शक्य आहे. आता इकडे या थोडंसं महत्वाचं मित्रांनो, जर काही कोणाला टेस्ट सिरीज वगैरे जॉईन करायची असेल, काही अडचणी असेल, हा माझा नंबर याच्यावरती मला संपर्क करा. 9 सप्टेंबरला निवडणूक झाली मित्रांनो, नीट लक्ष द्या, 9 सप्टेंबरला आपली निवडणूक झाली. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, वय एकूण मत जे काही खासदार आहे फक्त याला मतदान कोण करतात मित्रांनो? राज्यसभा आणि लोकसभा, बस दोनच खासदार याला मतदान, म्हणजे दोन सदस्य याला मतदान करतात. लक्षात ठेवा, सीपी राधाकृष्णन हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. महाराष्ट्राचे राज्यपाल असताना उपराष्ट्रपती झालेले, मला वाटतं भैरव सिंग शेखावत नाही, शंकर दयाळ शर्मा यांच्या नंतर हे दुसरे व्यक्ती आहेत. आलं लक्षामध्ये? आणि अजून एक त्यांच्याबद्दल नक्की सांगेन, ही माहिती नेहमी लक्षात ठेवा की सीपी राधाकृष्णन हे तामिळनाडूचे आहेत आणि सीपी राधाकृष्णन हे तामिळनाडू राज्यातून येणारे दुसरे उपराष्ट्रपती आहेत. यांच्यापूर्वी व्ही व्ही गिरी, आलं लक्षामध्ये, यांच्यापूर्वी व्ही व्ही गिरी हे एकदा राष्ट्रपती उपराष्ट्रपती झालेले आहेत मित्रांनो, का जे नंतर राष्ट्रपती झाले I think हे व्ही व्ही गिरी हे उपराष्ट्रपती होते तामिळनाडूमधून आणि त्यांच्यानंतर दुसरा व्यक्ती आहेत ते म्हणजे सीपी राधाकृष्णन हे तामिळनाडूमधून दुसरे व्यक्ती राष्ट्रपती होणार आहे. मात्र महाराष्ट्राचे सुद्धा ते राज्यपाल होते, याच्या आधी पण शर्मा नंतर जाणारे दुसरे राज्यपाल आहेत. आलं लक्षामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवा. आता इकडे लक्ष द्या, कलम वगैरे झालं. आता सगळ्यात महत्वाचं, वैध मतं 752 होती का जे राज्यसभा आणि लोकसभा सदस्यांचे असतात, त्याच्यापैकी 452 मते जे होती ही NDA national democracy of alliance यांना पडली, एनडीए आघाडीला पडली. आणि हे जे इंडिया आघाडीला किती पडले? 300 पडले. पण खरं तर यांची मतं 427च होते, पण 452 पडले. आणि यांचे मते खरं 317 होते, पण 300च पडले. म्हणजे इथं थोडीशी मताची गडबड झाली. त्याच्यामध्ये 15 मतं अवैध ठरलेत. 15 मतं काय झालेत? अवैध ठरलेले आहेत. म्हणजे 300च मतं पडलेत इंडिया आघाडीच्या उमेदवाराला आणि इंडिया आघाडीच्या उमेदवार त्या ठिकाणी पराभूत झालाय. 152 लक्षामध्ये 152 मतांनी या ठिकाणी CP Radhakrishnan यांची भारताचे 15वे उपराष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. लक्षामध्ये अतिशय महत्वाची माहिती होती मित्रांनो, तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर आपण लेक्चर घेत नसतो अपडेटेड, पण आता आपलं ऍप्लिकेशन पण येते आणि आपण ऍप्लिकेशन मध्ये पण तुम्हाला महत्वाचे लेक्चर, काही शॉर्ट ट्रिक्स, काही मराठी व्याकरणाच्या महत्वाच्या गोष्टी असतील, पंचायत राज असेल, पॉलिटिक्स असेल, करंट असेल, ते आपण तुम्हाला या ठिकाणी शिकून आपण आपल्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी देणार आहे. मी ऍप्लिकेशनची लिंक मी लवकरच तुम्हाला उपलब्ध करून देईन. व्हिडिओ आवडला असेल शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींच्या ग्रुपमध्ये पण तुम्ही त्या ठिकाणी पाठवू शकता. ओके, ठीक आहे, धन्यवाद. उपराष्ट्रपती पदाचे 2-1 मार्क तुमच्या आज या ठिकाणी काय झाले, जवळजवळ या ठिकाणी क्लिअर झालेले आहेत. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटू परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.